तर गाईस परत एकदा आपले सातारे आम्ही आलेले आहे. तो बघा इथं आता चालतो, अजून काही मांडामांडी नाही झाली, पण एक आता छोटासा ब्लॉग बनवतो तुम्हाला दाखवायला परत एकदा आमची कशी साथ असते. हा, जायला रस्ता तल्यावर वाघेश्वर. काहीच बघा, तर आमच्या तल्याचं काम करायला चालू केले, जे झाले ऑलमोस्ट. आता वडाल लेक सारखा आपला बी होल वाघेश्वर लेक. काहीच बघा झालेली, पण आपण तुम्हाला टूर देऊ एक लेकची अख्खी. अरे बरं ना
या बावीस बाकी
बघा बावीचा पाणी. तुझं डोलं भारी होतं हे, दुसरं काही ना. मला पहिल्यापासून पाणी असं दिसतं ब्ल्यू ब्ल्यू. त्याच काहीच बघा बकऱ्याला कसं आणलेलं आहे गोदी में. Dinner time. दुसरं कुठे हे बघा गाईस बघा मस्त की हिरवे पाटी वाघेश्वराचे. आणि इकडे सगळी जमल्यान बकरा वगैरे कटिंग करायला. आणि तिथं पण मान द्यायला गेलेत गाईस. गाईस बघा मान द्यायला चाललेत प्रत्येक प्रत्येक ठिकाणी. बकरा पण सोलून झालेला आहे. हे मान द्यायला चालले बघा. तिथंच कापत असतं रे. कैची.
काकाला
हे बघा काय लेट आलेले आहेत, असं बरोबर टायमावर आलेले आहेत, आम्ही लवकर आलो.
स्कूटी आला ती.
अक्क बकरा खाणारे आले माणूस डायरेक्ट बकऱ्या खाऊ शकता ना, एवढी पॉवर यांच्या. जे ना
लेट झाला.
हा
आरोली दे एक मग आता आरोली दे.
जा, देवाचं दर्शन घ्या बरं. आमची पिढी पिढ्या अशी चालूच राहून दे.
हा पिढ्यान पिढ्यान बरोबर.
आम्ही मेल्यावर मग तुम्ही बंद कराल.
ना ना
या रे.
हो चांगलं आहे, टूर देऊ ना आपण.
बाबा चालेल गेल्या मिलाची ना.
काही तलाव एक नंबर.
बालू पहिले इथं कापासून आम्ही इथं सोडून द्यायचो.
बरंच मोठं
पण झाले जास्त कुठे
ये तू पण चल.
पण नाही घेतलं तरी चालतं बाई, असं काही नाही.
तिकडे तिकडे ने बुस्तान दे.
अरे जय
कालजी इथं पूजाची असते ना?
इकडे कुठं?
ना तिथं द्यायची असतं ना.
इकडं या बांधक्यांचा इथं असतं. थांब थांब, तो राहून दे. तो खायचा धरण्याचा.
नारळ फोड, पाणी, मग पाणी. पहिले वारा घे, वारा घेऊन मग पाणी, अं, दारू आणि नारळ, तीन गोष्टी नंतर वारा घेऊन नंतर.
हो बघा काहीच प्रसाद बनवायला मेहनत.
राहू दे तसं जरूर नाही कोणाला.
वर्षांना काना मानून द्या. बाल गोपाल हे चूक माफ होईल समजून घ्या.
आणि
चला
एवढी वाटी जरा पासात घ्या, एवढी वाटी पासात घ्या जरा.
यो टाक रे.
देवाची पोरलेली
नाही मग आमचं तिकडे घरी गेलो, आमचा तो खेळवतोय. पाण्याची बाटली, पाण्याची बाटली दे, पाण्याची बाटली दे.
हो.
हा चालेल, आता यो आवरत ना त्याला. मग यो ते बघ, ती झाली बघ, कवर अजून कवर होली ती.
मग
छोटा होल ना.
पाणी आला दरवर्षी प्रमाणे. छत्री आता शोधा कोणची तरी. मोहित पाटील आपले ऋतिक दाची छत्री.
मस्त उसन दिली माहिती ए पाण्याने आपल्याला मस्त साथ दिली माहिती का?
हो.
तो तो झाला का दीपावली?
चला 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 गाईस, तर आम्ही आता चालू प्रसाद घ्यायला. बघा
जे रास काळजी आहे त्यांची शक्ती तवरी माणसं नाही.
ते आरामशीर वाट.
मोहित पाटीलला भेटला.
अरे इकडं जा, हे आम्हाला जाऊन दे.
देवा बिचाऱ्या.
आलो आलो.
शक्यता व्हिडिओ मोठी होत चालली.
वरून दादा गावात ना लॉग मध्ये निघाला बाई.
हा,
ए आम्हाला आम्हाला
लाईन लागल्या प्रसादसाठी. आणि प्रसाद एक नंबर असतो ह्यो. नाही रे पंकज, प्रसाद सारखा प्रसाद नसतो.
काय शक्य झाला, पाच नारळ दिलं मला.
जे हेच बघा सगळी निघली आणि आपलं
हॉटेल भाग्यश्री चार कापले, पाच बाकी आहेत, यावंच लागतं. दोन कापले, बाकी आहेत अजून. हॉटेल भाग्यश्री.
असं चालू आहे अजून कायचा मानवांचा स्ट्रगल बघा.
पंक्या, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतं. आज किती कापले?
चला,
आज दोन कापलेत.
दोन कापलेत का? आणि किती कापायचं बाकी आहेत? अच्छा अच्छा. गाईस ह्यो पण कंप्लीट झालेलो आहे, तुम्हाला दाखवू कसं काय. त्या कंटेनर पर्यंत होता ना. गाईस याही फुल स्ट्रगल चालवले. बघा तल्याचा ह्यो काय रे मैदान
यो डॅम बनवले ना गावात,
असं आहे की छोटासा डॅम आणि इकडे झालं म्हणजे रोड तर आताच दिसेल तुम्हाला जेव्हा हे होता तेव्हा.
यांची असं पाणी येईल.
बघा गाईस, चलो.
लागेल मग.
अंगिका थांबले बघा खायला. का आपले माणसा. हा तू या किया आर्यन.
थंडा ब्रेक चालू आहे. यो लवकर येणार होता पंकज, यो लवकर येणार होता, पण लवकर आठ वाजता येणार होता. साताचे चालू आहे आणि इथं आम्ही थंडा प्यायला आले आपले नवनाथदाच्या दुकानावर. कोणच ना आम्ही घेतला, आम्ही थंडाने पिताव. ठीक आहे,
मान टाकूच नको, नंतर टाक मानवीनी.
वाटा करायला घेतलेला आहे.
चांगलं चांगलं तुझी टाक ना मानवी.
यो बा आता आले तर बघ, आता आले तर नुसतं यालाच आहे त्यालाच आहे. अरे माझं कोण असतं रोशन, तुम्ही बघता कोण.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर.
हम्म पोच बाई. तो वाटे किती आहेत रे पंकज?
एकशे पंचावन्न असं वाटतं मला.
एकशे बेचाळीस होतात. मानू किती आहेत रे वाटे?
एकशे एक्केचाळीस, पण ते बेचाळीस का त्रेचाळीस केलंय ना.
बघा तर पाऊस आला आणि सगळे छत्री घेऊन बसलेले आहेत. ये आलं बघ, ये भात खाऊन आलं.
जेवण जेवण करून आले वाटतं तुम्ही.
झालेले आहेत आता वाटा जेवून, आता त्याच चालू करतील.
काय तर चालू होतील आता वाटत यायचं.
दोनशे रुपये आर टाकून आवरा मोठा वाटला.
मग दोनशे रुपये भारी ना बाई. शंभर रुपयाला तीन डबके येतात मटणाचे दोनच.
माणूस पंकज जा, छत्री पकड जा.
येशू दादा आमचा लय दम.
हम्म. हा झालं. हे आता चाललं बाई, पहिलाच ना.
पलटी.
हे बघ, याने तर जास्त
दाखव आपल्याला.
आर्यन
अरे कुठे?
काय चालला जेवण कुठे आहेत? गायब केले की. अंकुश काका चल रे बाय. कोण
कोणचा?
हे बघ, हे चालला गाईस. चालला आपलं सगळ्यांचं वाट, ज्या ज्याचं वाट घेतलं ते चाललं ना रे नाना बाबा.
माझं तुमची जवळ शिजवायला.
चल ना, ये ना, चल ये ना.
हा काळजी दे आता, काळजी
बिर्याणी, लपेटा लपेटा, लॉलीपॉप.
अरे तो आज आज तेजू भाई सगळं खाणार आहे.
ये ना भाई. तर वाटा घेऊन आलेले आहे घरी आणि आमची साथ झालेली आहे. आता पाहुणे वगैरे बोलून जेवायला. चला आजचा ब्लॉग इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.